गाय दुधाकरता महाराष्ट्र शासनाने 5 रुपये अनुदान जाहीर केले होते. सुरुवातीचा जो कालावधी होता तो 11 जानेवारी ते 10 मार्च या कालावधी होता. या कालावधीच्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याशी संलग्न असणाऱ्या दूध उत्पादकांच्या साधारणपणे 46,000 दूध उत्पादकांना आपण 15 कोटी 91 लाख रुपये शासनाकडून अदा करण्यात आलेली आहे. ही खूप मोठी रक्कम आहे आणि त्या दूध उत्पादकांच्यामध्ये आनंदाचं वातावरण देखील आहे. त्यामुळेच त्याचबरोबरीने हे जे शासनाने जे पैसे जमा केलेले आहेत दूध उत्पादकांना, ते DBTच्या माध्यमातून दूध उत्पादकाच्या थेट खात्यावरती जमा केल्यामुळे याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची पारदर्शकता देखील आलेली आहे. त्याचबरोबरीनं मला इथं नमूद करायला पाहिजे की गोकुळ दूध संघाने ज्यावेळेस शासनाने 5 रुपये अनुदान जाहीर केलेलं होतं त्यावेळेस 27 रुपये अधिक 5 रुपये अशा 32 रुपयाचा दर हा दूध उत्पादकांना मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा असल्याकारणानं 5 रुपये अनुदान 27 रुपयाच्या वरती दिलेलं होतं. परंतु मला अभिमान आहे की कोल्हापूर जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांसाठी गोकुळने 33 रुपये हा दर हा बेसिक देऊन वरती 5 रुपये दिलेले आहेत शासनाच्या अनुदानाचे त्यांच्या खात्यावर जमा झाले. त्यामुळं 38 रुपये एवढा उच्चांकी दर हा दूध उत्पादकांना कोल्हापूर जिल्ह्यातल्या मिळालेला आहे. म्हणजेच शासनापेक्षा बेसिक दरामध्ये 6 रुपये इतके जास्त रक्कम ही दूध उत्पादकांसाठी गोकुळने दिलेली आहे. याचबरोबरीनं दुसरा विशेष महत्त्वाचा भाग आहे की या कालावधीमध्ये दुधाची परिस्थिती अजून सुधारली नसल्याकारणानं, दराच्यामध्ये काही सुधारणा झाल्या नसल्याकारणानं शासनाने परत एकदा खूप मोठा दिलासा देण्याच्या दृष्टीने दुसरा निर्णय घेतला गेला आणि आज 1 जुलैपासून ते 30 सप्टेंबरपर्यंतचं दुधाचं अनुदान हे 5 रुपये हे परत एकदा जाहीर केलं गेलं. त्या कालावधीमध्ये देखील शासनाने जे अनुदान जाहीर केलेलं आहे त्यामध्ये गाय दुधाच्यासाठी कोल्हापूर जिल्हा दूध संघाने त्यात देखील सहभाग नोंदवला होता आणि कोल्हापूर जिल्हा दूध संघाच्या सहभागाच्यामध्ये पहिल्या दसवड्याचं पेमेंट देखील दूध उत्पादकाच्या खात्यावरती जमा झालेलं आहे. 1 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत 17 कोटी रुपये एवढी मोठी रक्कम ही कोल्हापूर जिल्ह्याशी संलग्न असणाऱ्या दूध उत्पादकासाठी मंजूर देखील करण्यात आलेली आहे. ती येणाऱ्या कालावधीमध्ये शासनाच्याकडून पैसे ट्रान्सफर होण्याची जी प्रक्रिया आहे DBTच्या माध्यमातून ती होत राहील. त्याचबरोबरीनं मला इथं नमूद करायचं आहे की हे जे काही शासनाने जो हा निर्णय घेतला तो खरंच स्वागतार्ह आहे, अभिनंदनास पात्र आहे. आम्हाला गाय दूध अनुदानाकरता सहआयुक्त पशुसंवर्धन कार्यालय कोल्हापूर, जिल्हा दुग्ध विकास कार्यालय कोल्हापूर व सहनिबंधक दुग्ध यांचं मोठं मोलाचं सहकार्य मिळालेलं आहे.